नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. कार्यरत व निवृत्त राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी वैद्यकीय प्रतिपूर्तीची विमासत्र योजना नूतनीकरण बाबत वित्त विभाग GR. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कार्यरत व निवृत्त राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी वैद्यकीय प्रतिपूर्तीची विमासत्र योजना नूतनीकरणबाबत वित्त विभागामार्फत दिनांक 18 जुलै 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की कार्यरत व निवृत्त अधिकारी कर्मचारी व आभा सेवेमधील कार्यरत त्याचबरोबर निवृत्त अधिकारी यांच्याकरिता सुरू असणारी वैद्यकीय प्रतिपूर्तीच्या विमासत्र योजना दिनांक 25 जुलै 2025 ते दिनांक 24 जुलै 2026 या कालावधीसाठी नूतनीकरणास सदर निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. त्याचबरोबर वैद्यकीय प्रतिपूर्तीची विमासत्र योजना कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी त्याचबरोबर आभा सेवामधील अधिकारी यांना सक्तीची राहणार नसून स्वेच्छेने आवश्यक तो वार्षिक हप्ता भरून सदर योजनामध्ये सहभाग घेऊ शकतील. त्याचबरोबर केवळ दिनांक 1 जुलै 2025 ते 30 जून 2026 या काळामध्ये निवृत्त झालेले होणारे आभा सेवेतील अधिकारी स्वेच्छेने सहभाग घेऊ शकतील. धन्यवाद.